आणि ते पैसे मंजूर करण्यासाठी लाल झेंडे, रक्ताचे झेंडे घेऊन आपण रस्त्यावर उतरलो होतो. आता संधू साहेब आहेत, त्यांना या संदर्भात काही माहित नाही. सेक्युरिटी बाजू आमचे आहेत. पोलीस खात्यामध्ये जाता जाता दोन तीन महिन्याचे त्यांच्या घरात खाली जाऊन भांडे कुंडे कपडा खराब झाला, त्यांनी फॉर्म भरलेले आहेत, त्यांना मदत मिळावी यासाठी सुद्धा. हो, तर मित्र हो, आता आपण हे अर्ज करणार आहोत. आता गाडी घातलेला. 42 गाडी ताबडतोब हळूहळू बाहेर काढा. मारा, फुल मारा. फुल मारा. आता तुमचे कोण नियुक्त केलेले अधिकारी कर्मचारी आहेत आणि त्यांना सांगा की ते फॉर्म भरले नाही, त्यांच्या घरी जाऊन बघा. गेल्या वर्षी 10,000 पैसे लागले, त्याला आमचा आता यावर्षी अपेक्षाच नाही. पण यावर्षी बाकी बांधव या गाडीच्या मागे नाही.
पाहिजे. खऱ्या पूरग्रस्तांना तात्काळ अनुदान मिळालंच पाहिजे. देत नाही. अरे, कोण म्हणतो देत नाही? मुख्यमंत्री साहब, होश में आओ. अरे, होश में तुमको आना होगा. अरे, हमारा अनुदान देना होगा. के लिए, पैसे के लिए जोर से बोल, झंडा लेके, डंडा लेके, इनकलाब जिंदाबाद. भगत सिंह का नारा था इनकलाब. बोगस सर्वे करणाऱ्या बिल कलेक्टरवर कारवाई झालीच पाहिजे. बोगस सर्वे करणाऱ्या तलाट्यांवर कारवाई झालीच पाहिजे. अरे, मागणी आमच्या हक्काची, मागणी आमच्या हक्काची. अरे, कोण म्हणतो देत नाही?
गेल्या 31 ऑगस्ट ते 3 सप्टेंबर पर्यंत महाराष्ट्र Nanded जिल्ह्यामध्ये प्रचंड पाऊस झालेला आहे. त्या पावसामध्ये Nanded जिल्ह्यातले जे गोरगरीब वस्त्या आहेत, नदीकाठावरच्या वस्त्या आहेत, त्यांच्या घरामध्ये पाणी जाऊन प्रचंड नुकसान झालेलं आहे. त्यांचं जे रोजचं जो दैनंदिन जो धान्य आहे ते सुद्धा या पुरामध्ये वाहून गेलेलं आहे. शालेय शिक्षणाचं मोठं नुकसान झालेलं आहे. इलेक्ट्रॉनिक वस्तूचं नुकसान झालेलं आहे. या ठिकाणी यांचे फॉर्म भरून घेतलेले आहेत. CITU, Centre of Indian Trade Union affiliated, Nanded जिल्हा मजदूर युनियनच्या वतीने या सगळ्यांचे फॉर्म भरून महापालिकेमध्ये तो गट्टा देण्याचं काम केलेलं आहे. हे गेल्या वर्षी सुद्धा अशाच पूरग्रस्तांना 10,000 रुपये मिळालेले होते अनेक आंदोलनानंतर. परंतु आमची अशी म्हणजे गेल्या वर्षी असं चित्र आहे, जे सच्चे पूरग्रस्त होते, जे खरे पूरग्रस्त होते ते बाजूला राहून इतर बोगस पूरग्रस्तांना निधी देण्याचं काम या महापालिकेने केलेलं आहे. त्याचा आम्ही धिक्कार करत असताना या वर्षी या खरे पूरग्रस्त आहेत त्यांचं सर्वेक्षण करावं आणि यांना 10,000 रुपये, 20,000 रुपये सामुग्री द्यावी.
50 किलोचं किट द्यावं, रेशन किट द्यावं आणि विद्यार्थ्यांचं जे नुकसान झालेलं आहे त्यासाठी 10,000 रुपये शालेय शिक्षणासाठी साहित्य द्यावं, ही आमची मुख्य मागणी आहे. या ठिकाणी जर महापालिकेनं किंवा कलेक्टर साहेबांनी जर या आंदोलनाला हलक्यात घेतलं तर CITUचं आंदोलन चिघळल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी हा इशारा आहे.